एकाच ड्रेसवर दिसतंय बाहेर.
चला मग फायनली आम्ही आता प्रयागमधून निघणार आहे, काशीला आम्ही निघणार आहे. तर आता एवढी गर्दी आहे, ह्याच्यामधून निघणंच खूप महत्त्वाचं आहे आमच्या सर्वांसाठी. आता आम्ही काशीमध्ये त्या दिवशी किती वाजले होते, पावणे तीन काहीतरी वाजले होते की आम्ही रूममध्ये आलो. दोन दीड दोन वाजता आम्ही येऊन तिकडं जेवायला काहीच नव्हतं, मुश्किलने आम्हाला चपाती आणि वरण भेटलं होतं, तेच खाल्लो आम्ही. त्यानंतर पावणे तीन वाजले आम्हाला रूममध्ये यायला. तुम्ही बघू शकता रूममध्ये कोणीच नाही आहे, कम्प्लिटली पूर्ण मोकळं आहे. हे आहे जंगमवाडी. आता तुम्हाला कधीही जर काशीला जायचं असेल तर तिकडे शंभर रुपयेमध्ये एका व्यक्तीला एका दिवसाचं शंभर रुपये घेणार आहेत. त्यामध्ये तुम्हाला राहण्याची व्यवस्था आहे, लॉकर फॅसिलिटी आहे आणि एक वेळाचा चहा आहे आणि दोन टाईमचं जेवण आहे आणि तेही चांगलं जेवण आहे, कंप्लीट फूड ज्याला आपण म्हणलं जातं थाळ टाईपमध्ये. तर खूप छान आहे हा जंगमवाडी मठ आहे. रेल्वे स्टेशननी खूप जवळ पडून जातं. हे बघा जंगमवाडी मठ, तुम्ही जर रेल्वे स्टेशनला तिकडे कोणालाही विचारलं जंगमवाडी मठ जायचं आहे आम्हाला म्हणलं तर तिकडे आणून सोडून देतील. आणि कोणतेही कास्टचे व्यक्तींना इकडे जागा आहे राहण्याची. जंगमवाडी म्हणजे फक्त लिंगायत लोक, जसं आम्ही आता लिंगायत धर्माचे आहे तर आम्हाला असं वाटलं की लिंगायत लोकांनाच आहे, कारण तिकडे जास्त येणारे पण लिंगायतच होते. पण नंतर मला असं कळालं की नाही, तिकडे प्रत्येक जातीच्या लोकांना आहे आता. त्यानंतर आम्ही पावणे तीन वाजता आलो आणि भूक खूप लागली होती, मग फक्त चपाती आणि वरण भेटलं आम्हाला हार्डली तेही. मग पोट काय भरलं नव्हतं म्हणून सकाळी उठलो, इडली खाल्ली मस्तपैकी आणि त्यानंतर आता इकडे गंगेवरती आम्ही आलेले आहे काशीमध्ये डुबकी मारण्यासाठी. तर तुम्ही गर्दी बघू शकता की किती गर्दी आहे, म्हणजे असं वाटत होतं ओ my God आता होईल काय नाही स्नान तेही मधी. आणि कसं एकतरी खूप पाणीचं जागा होतं, पाय वगैरे खूप स्लिप होत होते आमचे, असं वाटत होतं कुठं थांबलं वरती तरी आपण डायरेक्ट पाणीमध्ये जाणार आहे का काय असं पाय सरकून वगैरे घसरून. पण बघा तुम्ही गर्दी बघा, अंदाज लावू शकता तुम्ही की काय गर्दी असणार आहे आणि आंघोळ करणारे, बाहेर येणारे, जाणारे कसे जात असतील. खूप रश होतो, कोण कोणाला भेटतं का नाही असं वातावरण झालं होतं. त्यानंतर आम्ही असं तसं करून मध्ये जाऊन, कारण एकोणीस वीस तारखेला काहीतरी आम्ही वीस एकवीसला आम्ही काशीला आलो होतो, तर सव्वीसपर्यंत तर प्रयागचं कुंभ वगैरे संपणार होतं, म्हणजे संपण्यावरती होतं, त्यामुळे खूपच गर्दी होती. त्यानंतर आम्ही तिकडे गेलो. ॲक्च्युली आमचा प्लॅन तर नव्हता काशीला, स्वामींचा चमत्कार पहा, मला खूप असं आता स्वामींकडे जर बघितलं तर माझ्या डोळ्यातून अश्रू येत असतात, कारण कारण आमचं काशी वगैरे जायचं काहीच प्लॅन नव्हतं आणि फक्त प्रयागला जाऊन यायचं होतं. पण स्वामीने तिकडं बोलून घेतलं आणि खूप महत्त्वाचं काम म्हणजे जे पिंडदान आहे, माझे सासरे एक्सपायर झाले आहेत दोन हजार सातमध्ये, दोन हजार सात आता चालू आहे दोन हजार पंचवीस, म्हणजे पूर्ण सत्तावीसला वीस वर्ष होतील त्यांना एक्सपायर होऊन.
अठरा वर्षपर्यंत माझे सासरे म्हणजे कुठं मग त्यांची आत्मा म्हणजे काय ते आपण म्हणतात ना, कोणत्या ह्याच्यामध्ये गेले असतील, पिशाच योनी म्हणा, भूत म्हणून फिरतात असं सांगतात ते. आणि पिंडदान केल्यानं त्यांना मुक्ती मिळत असते असं आहे. तर या कुंभमध्ये त्यांना एवढं मोठं कुंभ, महाकुंभ, एकशे चव्वेचाळीस वर्षानंतरचा कुंभ, यामध्ये त्यांना ने शेवटी मुक्ती भेटली त्यांना. आणि मला असं वाटतं की हा महत्त्वाचा कार्य स्वामींना करून घ्यायचं होतं आमच्याकडून, त्यामुळे स्वामींनी काशीपर्यंत आम्हाला इकडं घेऊन येलं, कारण की आमचं प्रयागमध्ये जायचंही काहीच प्लॅन नव्हता. चला आमचं आता दर्शन झालं, स्नान वगैरे झालं, तिकडून मग आम्ही रांगेमध्ये लागलो आणि दर्शन करून मग आम्ही आलो. आता इकडे आम्हाला सहा वाजलेले आहेत. हा जो व्हिडिओ मी काढलेला आहे संध्याकाळचे सहाचा व्हिडिओ आहे, तुम्हाला दिसत असेल लाईट वगैरे. तर गर्दी एवढी होती, चपलाचा बघा तुम्ही बघू शकता किती ढीग लागलेला आहे तिकडे आणि गर्दी खूप खूप गर्दी होती. आम्ही नऊ साडेनऊ दहा वाजेपर्यंत काहीतरी आमचे अंघोळ वगैरे झालं, आम्ही लाईनमध्ये लागलो. तर संध्याकाळी साडेपाच वाजता आम्ही बाहेर निघालो होतो आणि जोपर्यंत दर्शन वगैरे करून पटकन घरी आलो इकडे, तर बघतो तर काय सगळं फुल झालेलं आहे. बघा हीच जंगमवाडी जे सकाळी म्हणजे मी फोटो व्हिडिओ काढली होती, आम्ही येईपर्यंत सगळं कंप्लीट जिकडे तिकडे सगळे लोक झोपलेले आहेत. सगळ्यात जास्त तरी इकडे कर्नाटकचे लोक म्हणजे जे लिंगायत जंगम लोक आहेत त्यांना जागा असते इकडे जंगमवाडी, म्हणजे त्यांच्यासाठीच हा बाण बनवलेला आहे. प्रत्येक समाजाच्या लोकांसाठी वेगळे वेगळं तिकडे मठ आहेत तसे, पण इकडे सगळ्या लोकांना आहे.
चला आम्ही आता अस्सी घाटवरती आलेलो आहे. इकडे इकडे पण पूजा वगैरे स्नान वगैरे करून जाणार आहे.
आता हे नेक्स्ट डेचा व्हिडिओ आहे. त्या दिवशी तर आम्ही गेलो स्नान म्हणजे आमचं दर्शन वगैरे झालं, खूप पाय वगैरे दुखत होते, जेवण वगैरे केलं, त्यानंतर घरी मग आराम म्हणजे तिकडेच जंगमवाडीमध्येच. पण खूप छान आहे, राहण्याची खायची व्यवस्था आहे. शंभर रुपये प्रत्येक व्यक्तीला आहे एका दिवसात. आता इकडे दुसऱ्या दिवशी आम्ही आलेला आहे अस्सी घाटला. अस्सी घाट म्हणजे त्या प्रत्येक तिकडे घाटच आहेत पूर्ण आणि थोडा थोड्या जागेवरती वेगळं वेगळं नाव दिलेलं आहे प्रत्येक घाटेला आणि अस्सी घाट त्यापैकी एक घाट आहे, कारण तिकडे टोटल तसं चौऱ्याऐंशी घाट चौऱ्याऐंशी घाट आहेत आणि या त्यामधलं एक घाट जो आहे अस्सी घाट नावाने ते आहे.
इधर से उधर पूरा घाट है.
तर अस्सी घाटवरती आम्ही तिकडे गेलो. आम्ही इकडे काशीमध्ये काल दिवा नव्हतो आम्हाला सोडण्यात आलेलं, प्रयागमध्ये आम्ही दिवा सोडला होता, काशीमध्ये इकडे दिवा नव्हता सोडलेला, म्हणून आम्ही म्हणलं की अस्सी घाट ते जे आमच्यासोबत आले होते संतोष भ्या म्हणून त्यांचं नाव आहे, तर ते यू पीकडचेच आहेत म्हणून आम्ही त्यांना सोबत घेऊन आलो होतो, कारण त्यांना माहिती आहे कुठं कुठं फिरण्यासाठी आहे म्हणून.
चला आता गंगा पूजा करूया आपण. आता इकडे एवढं लांब आलेलं आहे वाराणसीला, हा अस्सी घाट आहे. तर काल मला झालं नाही पूजा करणं, तर आज आपण गंगाची पूजा करूया.
तर आता मी इकडे दिव्याचं सामान वगैरे घेतलेलं आहे, म्हणलं की घाटेवरती आणि नावामध्ये बसून आम्ही दुसऱ्या साईडला जाणार होतो, कारण तिकडे खूप निवांत होता, जास्त पब्लिक वगैरे नव्हती तिकडे, म्हणून मग बोटमध्ये बसून आम्ही त्या साईडला गेलो. आता सगळेजण इकडे बसत आहे. बोटवाल्यांनी पण खूप चांगली कमाई केली, सगळ्यांची खूप छान कमाई अशी झाली आहे.
खूप चांगले असे पक्षी वगैरे होते तिकडे आणि आम्ही तेच ड्रेसवर दिसत आहे तुम्हाला सारखं, कारण की हा ड्रेस पातळ होता आणि लवकर वाळून जात होता. म्हणजे डुबकी मारली बाहेर येई पाच मिनिटामध्ये तो ड्रेस वाळून जायचा. त्यामुळे आणि आम्ही एमर्जन्सीमध्ये गेलो होतो, म्हणजे फक्त एकच दोन दिवसाचाच होता प्लॅन, म्हणून आम्ही फक्त दोनच पेअर आम्ही कपडे घेऊन गेलो होतो. एक बॅगमध्ये होती आणि एक अंगावरती होती, त्यामुळे थोडं कपड्याचा मा आम्हाला प्रॉब्लेम आला. आणि हे लवकर वाळत होते म्हणून आम्ही हेच नेसत होतो ड्रेस, कारण इकडे पण आम्हाला आंघोळ करायची. बघा हे पक्षी किती सुंदर असं व्ह्यू वाटत होता. मग आम्ही काहीतरी डब डब्यामध्ये ते चिवडा वगैरे जसं खायला आणलं होतं ते घेतलं हातामध्ये. तर आम्हाला असं वाटलं की ते हातामध्ये घेतलं दाणे की ते हातावर येऊन बसतील खायला, पण तसं काही झालं नाही. मग तसंच आम्ही पाण्यामध्ये ते टाकत गेले ताई आणि भाऊजी, आणि खूप छान असं वाटत होतं. मग इकडून बसून आम्ही दुसरीकडे गेलो आणि तिकडे गर्दी वगैरे काही नव्हती. मग तेच स्नान वगैरे करून ज्यांना दिवा वगैरे सोडायचा आहे आईला, तसं तुम्ही कधी जर गे गेला तर काशीला म्हणा किंवा कोणतीही, आता नाशिकला पण गंगा आहे आपली, गोदाघाट ज्याला आपण म्हणलं जातो, किंवा पवित्र कोणतीही जर नदी असेल तर प्रत्येक नदीला तुमच्या गावामध्ये सिटीमध्ये कुठं ऐकण्यात आलं की असं पूर आलेला आहे, तर गुरुमाऊली असं सांगत असतात की जिकडे पूर आलेला आहे तर त्याची व्यवस्था कशी करायची की
तर आम्ही दुसऱ्या घाटावर आलेलो आहे. तिकडं खूप गर्दी होती, त्यामुळे आम्ही इकडे आलेले आहे. इकडे काय गर्दी नाही आहे जसं तुम्हाला दिसतंय बॅकग्राऊंडमध्ये, म्हणून आम्ही मग म्हणलं की इकडे आंघोळ वगैरे करू. गर्दी वगैरे नाही आहे, पूजा वगैरे करू आपण, दिवा वगैरे सोडू.
तो कोणत्याही नदीमध्ये जर तुम्ही जाणार आहे तर तुमच्या पित्राच्या नावाने सर्वात आधी सूर्य, सूर्य जसं पूर्ण ब्रह्मांडाला प्रकाशित करत असतं तसं आपल्या आयुष्यामध्ये जे अंधकार आहे ते नाहीसे करावं म्हणून सूर्याला अर्घ नक्की द्या तिकडे. आणि दक्षिण दिशा जे आपल्या पितरांची दिशा असते तिकडे त्यांना नक्की अर्घ द्या. असे प्रत्येक दिशाला तुम्ही अर्घ द्या, कारण प्रत्येक दिशामध्ये काही ना काही देव असतात. उत्तर दिशा म्हणजे कुबेरांची दिशा, आई लक्ष्मीची दिशा, तसं दक्षिण दिशा म्हणजे यम भगवान जे आहे त्यांची दिशा, यम महाराज दक्षिण दिशेचे आहे, पित्र आपले जे आहे ते दक्षिण दिशेमध्ये. असं प्रत्येक दिशांचे जे देव आहेत त्यांना अर्घ देऊन त्यांना नमस्कार करा. आणि त्यानंतर आता आम्हाला डुबकी मारायची होती. ॲक्च्युली आम्ही काशीमध्ये काल डुबकी मारली होती, कारण काल माझ्या सासऱ्यांचं पिंडदानसुद्धा करण्यात आलं होतं, त्यांनी तर मारलीच होती, त्यासोबत आम्ही पण मारलो होतो. पण आता आम्हाला ट्रेनची ॲक्च्युली तिकीट मिळाली नाही, मग आम्ही तीन चार दिवस ज्या वेळेमध्ये काही जणांना काशीचे देवांचं दर्शनही झाले नाही त्या वेळेमध्ये आम्ही तीन रात्र आणि चार दिवस राहण्याचा भाग्य आम्हाला मिळाला काशीमध्ये.
हाँ, अभी कुछ नहीं होएगा, अभी हो गया ना, अभी है ना,
खूप मोठी गोष्ट आहे, खूप संतुष्ट देणारी आहे. आणि तिकडचं व्ह्यू पण आम्हाला रिअलाईज झालं की काहीतरी खूप पॉझिटिव्ह, काहीतरी शक्ती खूप मोठी होती, जे आम्हाला जाणीव झाली सगळ्यांना त्या शक्तीची असं.
अभी ठंडी नहीं लगेगा।
आणि आम्ही मस्तपैकी डुबकी मारली. पाणी थंड होतं म्हणून मला थोडंसं भीती वाटत होती, मग ताई हात धरून वगैरे आम्ही हे करत होतो.
नहीं डूबेंगे ना तो दिखना नहीं चाहिए।
मग आता स्नान वगैरे झालं आमचा, डुबकी वगैरे मारली. त्यानंतर आता मला दिवा वगैरे सोडायचा आहे. तर मला सांगायचं होतं की जर एखाद्या नदीला जर पूर आलेला आहे तर गावकऱ्यांनी, जे गावाचे सगळे लोक आहेत त्यांनी सगळ्यांनी मिळून आई नदीचा सन्मान करायचा. मान सन्मान कसं करतात, त्यांना हळद कुंकू जे बांगड्या आहेत, हिरव्या बांगड्या, गजरा ज्याला वेणी म्हणतो, वेणी, गजरा, सवाशींचा जो श्रृंगार असतो, साडी, चोळी, ब्लाऊज पीस या सगळ्या वस्तू, नारळ नारळ नारळ, हिरव्या बांगड्या, हळद, कुंकू, फुलं, बा ब्लाऊज पीस, साडी ह्या सगळ्या वस्तूंचं आणि एखादं प्रसाद म्हणून या सगळ्या वस्तू आईला अर्पण करायचं आणि त्यांमध्ये दिवा वगैरे सोडायचा, फुलं वगैरे अर्पण करून त्यांना मान सन्मान करायचं. लगेच तो जे नदी आहे त्याचा पूर कमी होतो. हे उपाय गुरुमाऊलींनी सांगितलेला आहे. आता आपण गेलेलो आहे म्हणून प्रत्येक नदीचं आई असते ती आपली, त्यामुळे त्यांची पूजा करणं, त्यांना मान सन्मान करणे हा चांगलं असतं, गरजेचं असतं. काही जणांनी तर खूप जणांनी गावाकडून त्यांच्या घराकडून साडी वगैरे आणलं होतं, साडी वगैरे नदीमध्ये सोडलं जातं, आई गंगेला साडी दिलं जातं. तर त्या पद्धतीने आम्ही साडी तर नव्हतं घेतलेलं, पण दिवा आम्ही नक्की सोडला तिकडे, जेवढं आमच्याकडे होतं.
तिकडून आलेलो आहे आम्ही आता चलत चलत. सगळं एकच आहे, फक्त घाटाचे नाव वेगळे वेगळे आहे ह्याच्यामध्ये आणि ऑल ओव्हर तर एकच आहे पूर्ण. फक्त थोडं थोडं चाललं की घाट तुम्हाला वेगळं वेगळं दिसून येणार आहे आणि त्याच घाटाला वेगळं नाव दिलेलं आहे त्यांनी. गंगा घाट तिकडे आहे पूर्ण, जिकडे आम्ही आंघोळ केलं होतं. आता हे अस्सी घाटला जाऊन आलो आम्ही. पूर्ण घाट असं चलत चलत गेलं की प्रत्येक तुम्हाला असं चलत चलत गेलं की वेगळे वेगळे घाट तुम्हाला दिसणार आहे. यामध्ये जैन घाट आहे बघा, आता हे निषादराज घाट, हे बघा निषादराज घाट. आता इकडे आहे पंच पंचकोट घाट, हे बघा पंचकोट घाट. फक्त घाटाचे नाव एकच घाट आहे पूर्ण ऑल ओव्हर. हे आहे पंचकोट घाट, पूर्ण एकच घाट आहे, फक्त नाव वेगळं वेगळं दिलं, म्हणजे चलत गेलं की तुम्हाला वेगळं घाट, अदरवाईज एकच घाट आहे त्यामध्ये सगळं. चला नेमकं झालं, आम्ही तर फक्त प्रयागराज करायला आलो होतो, पण आमचं हे सगळंच अं, <laughs> घाट झालं.